मॅडम, आज युवक काँग्रेसच्या माध्यमातून अनिकेत म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आलेली आहे आरोग्य सक्षमीकरणासाठी. तुम्ही सभापती राहिलेल्या आरोग्य सभापती नवी महानगरपालिकेच्या, या संपूर्ण जे काही स्वाक्षरी मोहीम आहे, जे आंदोलन आहे, त्याचा तुम्ही कशा पद्धतीने पाहता आणि तुमची प्रतिक्रिया काय आहे?
आज नवी मुंबई युथ काँग्रेस च्या माध्यमातून अनिकेत म्हात्रे यांच्या सहकार्याने इथे आज नवी मुंबई महानगरपालिकेचा जो मुख्य हॉस्पिटल आहे FRU, तर तिथे सिग्नेचर कॅम्पेन घेतलेली आहे. नक्कीच हे खूप इम्पॉर्टंट कॅम्पेन आहे, कारण मी 2.5 वर्ष आरोग्य सभापती म्हणून इथे काम केलेलं आहे. सर्वच नवी मुंबईतील हॉस्पिटलचा आढावा घेतला होता आणि नक्कीच त्याच्यावरती काम केलं होतं. आज इथे आपण बघितलं तर संपूर्ण नवी मुंबईमध्ये 20 ते 25 वर्षापासून सत्ताधाऱ्यांचं इथे राज्य आहे आणि तरी देखील सर्वात महत्वाची सुविधा जी आरोग्याची असते, कारण नवी मुंबईच्या प्रत्येक टॅक्स पेयरनी इथे टॅक्स भरलेला आहे आणि त्यांना ही सुविधा देणं तितकीच महत्वाची आहे. आणि सर्वात महत्वाची सुविधावर आपण इथे अंधार झालेला आहे की नक्कीच किती किती वर्ष सत्ताधारी इथे काम करतात आणि तरी देखील आज ही अवस्था आलेली आहे की नागरिकांचे सिग्नेचर कॅम्पेन घ्यावा लागतो. आणि आज हे हॉस्पिटल आहे, तुम्ही बघितलं की नुसती बिल्डिंग ॲडव्हान्स बिल्डिंग आहे आणि अर्धी बिल्डिंग फोर्टीजला त्यांनी रेंटवर दिलेली आहे. त्याच्यामधल्या नक्की याच्यामधनं काय आपल्याला सिद्ध होतं, आपण बघितलं की फोर्टीजला आपण बांधील, फोर्टीज आपल्याला बांधील आहे 800 बेड्स इयरली द्यायला, पण त्यांना 50% पण बेड्स भरले जात नाहीत. तर हे कशामुळे होत आहे? तर नक्कीच इकडचे जे अधिकारी आहेत त्यांचा दुर्लक्ष आहे. नक्कीच कमिशनर सरांनी याच्यावरती लक्ष द्यायला पाहिजे आणि इकडच्या ज्या सुविधा आहेत, अरे बेसिक सुविधा आज 2024 मध्ये आपण आहोत, बेसिक सुविधा पण देता येत नाही, ॲडव्हान्स तर लांबची गोष्ट आहे. आज आपण बघितलं की प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये रोबोटिक सर्जरीज होत आहेत आणि इथे आपल्याला साध्या ब्लड टेस्टसाठी पण रडायला लागतो. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर नक्कीच जनतेच्या सिग्नेचर कॅम्पेन मधून समोर येईल, जनतेच्या समोर हे प्रश्न जायला पाहिजे आणि नक्कीच कमिशनर सरांनी याच्यावरती लक्ष द्यायला पाहिजे. या सगळ्या बेसिक गोष्टी, बेसिक नाही, मला तरी वाटतं की आज आपण 2024 मध्ये तर नक्कीच ॲडव्हान्स सुविधा या नवी मुंबईकरांना भेटणं ही आजच्या काळाची गरज आहे.
मॅडम, सर्वात जास्त त्रास आरोग्याच्या बाबतीत महिलांना होतो. महिला काँग्रेस सुद्धा या संदर्भामध्ये कुठेतरी पुढाकार घेणार आहे?
आपण बघितलं की 2014ला जे MCH centre होते ते नवीन डेव्हलप करण्यात आले होते बिल्डिंग्स आणि ते फक्त इलेक्शनच्या तोंडावर OPD सुरू केलं होते, त्याचा उद्घाटन झाला होता. पण त्याच्या जे मी आरोग्य सभापती झाली त्याच्यामध्ये नंतर पाठपुरावा करून ते फुल फ्लेज चालू करण्यात आला आणि नक्कीच 2.5 वर्ष एक कमी काळ होता की त्याच्यामध्ये जेवढं मला ते चालू करता आलं, ज्या सुविधा तिथे सुरू करता आल्या नक्कीच केल्या. पण तेवढाच का त्याच्यानंतर आज आपण बघितलं की 5-6 वर्ष झालेले आहेत आणि आज देखील तिथे महिलांना खूप त्रास होतो. तुम्ही बघाल तर बेड्स अवेलेबल नसतात. ICU जर काय पेशंटला काय प्रॉब्लेम असतो तर त्याच्यासाठी फेस करावं लागतं आणि हे लोक डायरेक्ट मुंबईला घेऊन जा. तर दिस is not की आपण लगेच त्या त्या अवस्थेमध्ये महिलांना इथे तिथे हलवू शकतो किंवा प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आज बघितलं की डिलिव्हरीचे चार्जेस हे लाखाहून अधिक आहेत. तर एक साधारण जे पेशंट असतात ते मला तरी वाटतं की हे सगळं अफोर्ड नाही करू शकत.